आफ्टरनून न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गृहमंत्री RR Patil यांनी बेळगावात येऊन मराठी एकीकरण समितीनं महापालिका निवडणुकीत मिळवलेल्या यशाचं तोंड भरून कौतुक केलं. वेगवेगळ्या संघटनांनी एकी करून मराठी भाषक 5 आमदार जरी निवडून आणले तरी कर्नाटक सरकार बोटावर नाचवता येईल असाही टोला त्यांनी लगावला.
आपणा सर्वांचं स्वागत करताना.
आज भगवा महापालिकेवर फडकलाय. ज्या हुतात्म्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांच्या त्यागापेक्षा आत्मकेंद्रित प्रवृत्तींनी स्वतःचा विचार करतायत त्यांना खड्यासारखं बाजूला ठेवत सगळ्यांनी एकत्र येऊन एक शेवटचा धक्का पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीसाठी तुम्ही द्यावा.
बाजारपेठेत महागाईचा